अच्छा.
बंदचा बंदच राहतो.
भाजी चांगली झाली होती.
हा.
अजून आहे ना चपाती त्याच्यावर?
अ, थो- भाजी भाजी थोडीशीच राहिली.
बस मग घे ना भाजी अजून.
चपाती राहिली फक्त.
ते लागल त्याच्यावरती. ते नाही आता तिकडं नाही, त्याच्यावर ठेवू नको, त्याच्यावर नको ठेवू.
नाही ठेवत नाही.
विजय दादा क्रांतिकारी जय भीम, welcome, स्वागत आहे विजय दादा लाईव्ह मध्ये. झालं का विजय दादा चहा वगैरे? काय चालू आहे तिकडं? ऊन आहे का दादा भरपूर? संजय दादांनी चहा आणला, चहा घ्या. हम्म, झाला का संजय दादाचा चहा झाला असन. मिलिंद दादा बोला. जय भीम, जय भीम मिलिंद दादा, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. चहा घ्या चहा, संजय दादा म्हणतायत. संजय दादा झाला का तुमचा चहा? Like thank you, thank you लाईकसाठी संजय दादा. होतं इकडे खूप ऊन आहे. हो ना, मग आता सगळीकडेच ऊन तापायला सुरुवात झाली बहुतेक. इकडे पण भरपूर ऊन आहे दादा, गरम भरपूर होते, गरम खूप गरम होते. मिलिंद दादा तुमचा झाला का चहा? चहा पाणी झाले, झोप झाली. बापरे बाप, संजय दादा झोप पण झाली. उन्हात नको बसू, इकडं बस, इथं ये माझ्या मांडीवर डोकं ठेव.
आणि ते हे
झोप पण झाली संजय दादा तुमची. ये इथे मध्ये इकडे सरका, बस दिसते
हा दिसते एकदम क्लिअर.
एकदम क्लिअर नक्ट.
हम्म.
हो झाली संजय दादा, सुट्टी झाली. झालं पंधरा वीस मिनटं झाले मला घरी येऊन. विजय दादा नमस्कार संजय दादा म्हणतायत. पंधरा वीस मिनटं झाले दादा मला घरी येऊन. ताई तुम्ही पल्लवी ताईच्या लाईव्हला जात असता का? पल्लवी ताई कोण? विजय दादा पल्लवी ताई कोण? संजय भाऊ नमस्कार विजयदादा म्हणतायत. देवीसला बघा माझ्या वजनाची पडली. संजय दादा मी नाही ओळखत त्यांना. पल्लवी कोण म्हणजे आपल्या इथं यायच्या का त्या? पल्लवी खरात मला नाही माहिती विजय दादा, मला माहिती नाही ह्या पल्लवी खरात कोण आहेत. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. ज्यांना कुणाला चांगल्या कमेंट करायचे असेल त्यांनी मोबाईलला चॅनलला सबस्क्राईब करून करा. मोबाईल स्टँडवर आहे का? नाही नाही, हातात आहे संजय दादा, हातात आहे, हातात. स्टँडवर वगैरे ठेवत नाही मी आता. तिथं चेअरवर बसले ना तेव्हा स्टँडवरती ठेवते, मग इकडं जर बसले तर मग नाही ठेवत, मग हातातच घेते. लाईक करा सर्वांनी लाईव्हला. ताई त्या पण बुलढाण्याच्या आहेत. हो का? ओके ओके दादा, मला नाही माहिती, पण मी कधी गेले पण नाही, त्या पण आपल्याकडे आल्या नाही ना कधी. मला असं वाटतं त्या पण आल्या नाही कधी आपल्याकडे. विजय भाऊ चहा पाणी झाले का? संजय दादा विचारतायत. विजय दादा आले होते का ते कधी आपल्याकडे? म्हणजे मग मला ओळख वगैरे असं लक्षात यायला. नवीन वाल्यांना कमेंट करायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. पल्लवी खरात नाव ऐकून आहे संजय दादा म्हणतायत. का बरं, काय झालं विजय दादा? म्हणजे काही हे आहे का? ओ चांदनी जब तक रात. संजय भाऊ चहा पाणी अजून बाकी आहे विजय दादा म्हणतायत. अस्सलाम वालेकुम खानदादा, welcome, स्वागत आहे खानदादा लाईव्ह मध्ये. खानदादा कसे आहात? खूप दिवसानंतर आले खानदादा लाईव्हवर. खान दादा कसे आहात? कोणाच्या तरी लाईव्हवर बघितले हो का संजय दादा? कसे हो दीदी? हम अच्छे है दादा, तुम्ही कसे आहे खानदादा? खूप दिवसानंतर आले लाईव्हवरती, बरे आहात ना? मी मस्त हो, आप कैसे हो? आम्ही पण मस्त आहे दादा. खान भाई नमस्ते संजय दादा म्हणतायत. दीपक बटुले दादा हाय, welcome, स्वागत स्वागत आहे दीपक दादा लाईव्हमध्ये. अरे रमजान चालू आहे ना? हो रमजान चालू चालू आहे. हो झालं ना, दोन तारखेपासून चालू झालं ना दादा.
दोन तारखेपासून चालू झालं ना तुमचं ते रमजान. संजय दादा नमस्कार. खान दादा म्हणतायत हो ताई, त्या लाईव्हवरती खूप रडल्या आज. हो विजय दादा, का हो, काय झालं? खान दादा म्हणताय हो. अच्छा, म्हणजे तुम्हाला आता उपवास पण असतील ना दादा? लाईव्हला लाईक करा सर्वांनी, ज्यांचं कोणाचं लाईक बाकी असेल त्यांनी, आणि नवीनवाल्यांनी चॅनल पण सबस्क्राईब करा. कोण रडले ते पल्लवी खरात ताई म्हणतायत विजय दादा. का बरं, काय झालं काही कळलं नाही. हो रोजा आहे, हा रोजा आहे रोजा. मग सकाळी जेवण आणि संध्याकाळी जेवण ना दादा? का रडले काय माहिती दादा, मला पण नाही माहिती. मला फक्त विजयदादांनी विचारलं तुम्ही ओळखता का, मी म्हणले नाही, मला माहिती पण नाही तो कोण. मी तर आज पहिल्यांदा नाव ऐकलंय. सहा चौवेचाळीसला सोडला रोजा. अच्छा, म्हणजे सकाळी सोडता आणि परत मग संध्याकाळी दादा, संध्याकाळी पण असतो ना का त्याच्यावरतीच राहायचं? सकाळी पाच तेहतीस पासून रोजा चालू. अच्छा अच्छा, साडेपाच पासून. अरे हा हा, मला नाही माहिती ना त्याच्यातलं काय. सकाळी हो साडेपाच पासून चालू होतो. आता सकाळी सोडायचा, हम्म, संध्याकाळी सोडायचा आता पावणे सातला. गाव कोणते आहे तुमचे ताई? दीपक दादा मी मुंबईवरून आहे. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? चहा वगैरे झाला का तुमचा? श्याम हा संध्याकाळी सा पावणे सातला. हम्म, येस, हा संध्याकाळी पावणे सातला. आता आलं लक्षात दादा. मला असं वाटलं सकाळी पण आणि संध्याकाळी पण असं दोन टाइम रोजा सोडतात का? म्हणजे सकाळी पण एकदा आणि म्हणजे सा सूर्य निघायच्या अगोदर आणि संध्याकाळी पण असं. ताई ते राजेश ससाने काही गलत कमेंट हमेशा करतो म्हणत. हा का? अच्छा. मग असे गलत चुकीच्या कमेंट केल्यानंतर आपण रडत बसण्यापेक्षा डायरेक्ट ब्लॉक करून टाकायचं ना विजय दादा त्यांनी. त्यांनी कशाला त्या गलत कमेंटकडे लक्ष द्यायचं. दीपक दादा म्हणते पाथर्डी. अच्छा, पाथर्डीवरून आहात का? ओके ओके दादा. चहा झाला का दीपक दादा? आज काय होतं दादा रोजा सोडायला खान दादा? कशा आहे सर्व फॅमिली? मस्त मस्त खान दादा, सर्व मस्त आहेत. आज काय होतं सकाळी मग तुमच्याकडे रोजा सोडायला खान दादा? लाईव्हला लाईक करा सर्वांनी, ज्यांचं कोणाचं बाकी असेल, आणि नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब पण करा. विजय दादा त्यांना बोलायचं ना कमेंटमध्ये, की त्यांना म्हणायचं अं, हे करा त्यांना, सो कमेंट करणाऱ्यांना डिलीट मारून टाकायचं. रोजा पकडायला बोला, रोजा पकडायला बोला, शोधणार तर सोडणार तर सहा चौवेचाळीस. अच्छा अच्छा, हां हां, रोजा पकडायला. अहो ताई, राजेश ससाने आपलेच आहेत. हो का? पण माझ्या इकडं नाही आले ना कधी विजयदादा ते? नाही, कधीच नाही, मी ओळखत पण नाही त्यांना. सकाळी दही चपाती. अच्छा, सकाळी दही चपाती खाल्ली. Okay okay okay. मग आता तेव्हापासून काहीच नाही ना दादा, पाणी वगैरे असं काहीच नाही आहे ना? अभी शाम को फल फ्रूट और खाना ग्यारह बजे रात. हां, तेच तर म्हणले ना, असं काहीतरी असतंय ना. हम्म, बरोबर बरोबर. रात्री जेवण वगैरे असतं. हां. यस, सुबह साढ़े पाच से कुछ नहीं, पानी भी नहीं. हम्म. तो हमेशा लाईव्हला येतो. हो का? तरी पण विजयदादा, मला कसं वाटतं माहिती आहे का, नेहमी पण लाईव्हला आल्यावर जर व्यवस्थित नाही ना बोला, आता तुम्ही पण बघताय विजयदादा, आपल्या लाईव्हवरती नेहमी येणार आहे, पण त्यांचा आपसातमध्ये जरी काही वाद झाले ना तरी मी टाईम आउट देते, नाहीतर मग त्यांना सांगते कमेंट करायचे असले तर नीट करा, नाहीतर मग टाईम आउट घ्या, नाहीतर मग शांत बसा. तुम्ही कामावरून आले का आज लवकर? हो हो दादा, लवकर नाही, पाच वाजता ट्रेनिंगच चालू आहे अजून खानदादा आमचं. आता अजून पाच दिवस ट्रेनिंग, चार दिवस. मग ते चार दिवसाचं ट्रेनिंग झालं ना, मग संपलं ट्रेनिंग, मग कामावर रुजू. आता सध्या ट्रेनिंगच चालू आहे. हे ट्रेनिंग झालं नाही ना तर आम्ही काहीच करू शकत नाही. पार्थ दादा हाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. पार्थ दादा कुठून आहे, लाईव्ह कुठून बघताय? अजून किती ट्रेन <laughs> ट्रेन भरवणार? नाही, त्या सात ट्रेनिंग असतात खानदादा, सात नाही मॅडम तर बोलल्या तुम्हाला अशा ट्रेनिंग बऱ्याच राहणार. मग आम्ही त्या ज्या ज्या ट्रेनिंग करणार ना त्या त्या ट्रेनिंगचे पैसे आहेत. नंतर काम करायचं आहे, जे जे ट्रेनिंग होईल ना त्याचं त्याचं काम करायचं असं आहे ते. ते ट्रेनिंग नाही ना झालं दादा तर आम्हाला त्याचं किती पण काम केलं तरी त्याचे पैसे नाही मिळणार, असं आहे ते. म्हणून मग सात ट्रेनिंग असतात ते बोलले. मग आता आमचे किती झालं माहिती आहे का? एक दोन तीन चार, आता ही चौथी ट्रेनिंग आहे, चौथी. सिद्धार्थ दादा हॅलो, जय भीम, welcome, स्वागत आहे सिद्धार्थ दादा लाईव्हमध्ये. काय पुरी लाईफ ट्रेनिंग ही होगी? नहीं नहीं, पूरी लाईफ नहीं होगी भैया, आता दीड दोन महिने फक्त. अशोक दादा जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, welcome, स्वागत आहे अशोक दादा लाईव्हमध्ये. अशोक दादा झाला का चहा? काय काम करता तुम्ही? दीपक दादा मी आशा वर्करमध्ये जॉईन झाले. हो ताई बरोबर आहे, खराब कमेंट करणाऱ्याला कशाला ठेवायचं. हो विजय दादा, मला पण तेच म्हणायचं आहे, म्हणजे प्रत्येकाला मला तेच सांगायचं. जर तुमच्या याला तुमच्या ओळखीचे जर व्यक्ती असेल आणि ते जर वाईट कमेंट करत असेल तर मग फेक I D आहे असं समजायचं. दाजी कुठे आहेत? दाजी कामावर आहेत दादा. अशोक दादा म्हणतायत हो हो का, बरं बरं बरं. ताई मी मुलगी आहे, माझे नाव पूर्वा. ताई शाळेत कामाला आहात का? नाही शाळेत नाही, शाळेत नाही, आशा आरोग्य केंद्रात. पूर्वाताई आरोग्य केंद्रात आहे, आरोग्य केंद्रात. कुठून आहे पूर्वाताई? लाईव्ह कुठून बघताय? सी सी वरती पन्नास जण आहे, पटापट लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. विजेता म्हणतायत सर्वांनी लाईव्हला लाईक करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच केलं की लाईक होते बघा, आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you thank you Khan दादा लाईकसाठी thank you. दाजी कामाला गेलेले दादा. कल्याण, अच्छा कल्याणवरून, कल्याणवरून आहात का पूर्वाताई? Okay okay. चहा झाला का? चहा झाला का तुमचा? नाही ना, मी चहा घेत नाही दादा, चहा नाही घेत खान दादा मी. आम्हाला तिकडं पण आता निघायच्या वेळेस चहा असतो. दुपारी जेवण झालं ना आमचं दोन वाजता की नंतर आम्हाला आता निघायच्या अगोदर चहा येतो पावणे चारला, पण मी घेतच नाही चहा. मी म्हणजे मला आवडतच नाही बाहेरचा चहा. खूप छान चहा चांगला नाही. हो मग चहा झाला का तुमचा? <laughs> चहा चांगला नाही. नाही खरंच चहा चांगला नाही. चहाने ॲसिडिटी वाढते माहिती आहे का? आता नाही वाढणार पण नंतर काही दिवसानंतर वाढणार. ताई तेहतीस नंबर लाईक डन विजयदादा म्हणतायत. विजयदादा तेहतीस नंबर, तीन number. Thank you thank you विजयदादा. पण आम्ही पिणारच. हो का? प्या प्या. मग आता ज्याची त्याची इच्छा खानदादा. म्हणजे आता बघा, जे कोणाला चहा आवडते प्रमाणाच्या बाहेर, मग त्यांना ॲसिडिटीचा पण त्रास असतो, तरी पण चहा पितात, असं असते ते. कैलास नायकर दादा हाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये कैलास दादा. कैलास दादा कुठून आहे लाईव्ह, कुठून बघताय? नाही जेवण बाकी आहे ताई अजून. बापरे पूर्वाताई अजून जेवण बाकी, संध्याकाळ झाली आता. हो खान दादा कुठे राहता दादा? मी मुंबईला राहते कैलास दादा. ताई सॉरी तीन नंबर. नाही हो विजय दादा, ते तीन तीन परत झालं टाईप, त्यात काय सॉरी एवढं. कैलास दादा म्हणतात मुंबई. अच्छा मुंबईमध्ये कुठे कैलास दादा? नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक पण करा. ठाणे, अच्छा ठाण्यावरून आहात का? Okay okay. चहा झाला का कैलास दादा?
मी मुंबईवरून आहे दादा. कैला दादा, मी नमाज पढून येतो. हो चालेल चालेल खान दादा, जावा जावा. प्रदीप गावंडे दादा हॅलो welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये प्रदीप दादा. प्रदीप दादा झाला का चहा? कुठून आहे लाईव्ह, कुठून बघताय? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. हो चांदनी जब तक रात देता है हर कोई सा. विजय दादा, म- त्या दिवशी माहिती आहे का आनंदी आणि अजून कोणाचं तरी चालू होतं की अं, म्हणजे असं जास्त वगैरे काही नव्हतं. मला वाटते तुम्ही पण होते त्या दिवशी. मी आनंदीला पण टाइम आउट देणार होती माहिती आहे का, पण मग तिला सांगितलं असं म्हणजे नाही का कुणाला बोलायचं नाही माझ्या लाईव्हवरती. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. थांबा, कमेंट अडकल्या होत्या. कैला दादा म्हणतायत मी नाही पीत चहा. हो का दादा, घरात काम चालू आहे ना म्हणून, नाहीतर मी एकलाच जेवते. एकलाच जेवते. अच्छा एकलाच जेवते, हो का, बरं बरं बरं. मुंबईमध्ये कुठे कैला दादा? मीरा रोडला. अच्छा ताई मला जरा काम आहे. हो विजय दादा चालेल चालेल. लिंबराज हाय दादा welcome. उदय उद्धव दादा स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. भाई और बहनो हर हर महादेव. प्रशांत दादा welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये प्रशांत दादा. प्रशांत दादा कसे आहात? हो ताई मी होतो. हो विजय दादा बघितलं ना म्हणून म्हणते. जेवण झालं का? हो प्रशांत दादा दुपारीच. तुमचं? जय भगवान जय गोपीनाथ दीपक दादा म्हणतायत. अंकुश दादा नमस्कार, जय जवान जय किसान, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये अंकुश दादा. बाय. हो कैला दादा बाय बाय, thank you लाईव्हला भेट देण्यासाठी आल्याबद्दल. प्रशांत दादा thank you thank you like करण्यासाठी. मी ओळखले प्रशांत दादा तुम्हाला. पटापट लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. विजय दादा म्हणतायत thank you thank you Vijay दादा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. टाक ना डोकं ठेव ठेव. लक्ष्मण दादा हॅलो welcome, स्वागत आहे लक्ष्मण दादा लाईव्हमध्ये. ओळखले ना प्रशांत दादा तुम्हाला मी बरोबर? ये ना बेटा.
हसो हसो ताई, हसते है हसते प्रशांत दादा. बरोबर आहे. हो प्रशांत दादा, मी बरोबर ओळखते. कुठल्या बरं आय डीवरून आले ना, मी बरोबर ओळखते प्रशांत दादा, तुम्हाला माहिती आहे का? सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. प्रशांत पाटील, हम्म प्रशांत दादा आहात. लाईक करा सर्वांनी लाईव्हला पटापटा. नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. प्रशांत दादा म्हणताय हर हर महादेव. एक मिनिट. जयेश दादा welcome, स्वागत आहे जयेश दादा लाईव्हमध्ये. जयेश दादा thank you लाईकसाठी. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. जयेश दादा झाला का चहा वगैरे? लाईक करा पटापट सर्वांनी लाईव्हला. कमेंट अडकल्या होत्या मगाशी पण, आता पण कमेंट अडकल्या काय? प्रशांत दादा तुमचा झाला का चहा? जेवण करत आहे. बापरे, जेवण आता. ओमकार जाधव दादा हाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये ओमकार दादा. ओमकार दादा झाला का चहा? सूरज राठोड दादा welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. हाय दादा हाय. झाला का चहा सूरज दादा? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. सकाळचा टाइम नाही मिळाला. हो, दुपारी पण नाही जयेश दादा, मग दुपारचं जेवण फार संध्याकाळी जेवताय ना? हो, तुमचा झाला का? अं, सूरज दादा नाही, मी चहा नाही घेत. लाईव्ह येऊन काय भेटते? रिंकूताई, रिंकू नाईक ताई, लाईव्ह येऊन माझा वॉच टाईम कंप्लीट होते, त्यामुळं लाईव्ह घेते मी. यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे मी, आता माझा वॉच टाईम इनकम्प्लीट आहे, त्यामुळे मी लाईव्ह चालू करते.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. अंबादास दादा welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये अंबादास दादा. यांनी कोणी राजू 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 दादा, तुम्ही कमेंट चांगली केली असती ना, तुम्हाला ब्लॉक केलं नसतं मी. मावशी बिवशी मी कुठल्या आणि मावशी वाटते दादा तुम्हाला? जेवण झालं का मुंबईकर? जेवण झालं का? हो अंबादास दादा, दुपारीच जेवण झालं. तुमचं? ज्यांचं कुणाचं लाईक बाकी असेल ना त्यांनी लाईव्हला लाईक करा, मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून. नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. ओमकार दादा हाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. नांगराणी चालू आहे ट्रॅक्टरने शेतात, नांगरणी चालू आहे. अच्छा हो, विदाऊट ड्रायव्हरचाच ट्रॅक्टर चालते जयेश दादा तुमचं तर. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. अंबादास दादा म्हणतायत thank you thank you Ambadas दादा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. ज्यांचं कोणाचं लाईक बाकी असेल त्यांनी मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच केलं की लाईक होते बघा. पांढऱ्या कलरचं लाईकचं बटन निघते, लाईक करा. जय भीम दादा, जय भीम, जय भीम. जयेश दादा ट्रॅक्टर कसं चालवत होते ते विदाऊट, आणि कसं बसायचं त्याच्यामध्ये नंतर ते बंद करायला? जयेश दादा मी खाली उतरून व्हिडिओ केला होता. हो मी बघितला की जयेश दादा. लेडीजच्या नावावरती येतात आणि काही पण कमेंट करतात. थांबा, सबस्क्राईब मोड ऑन करते. सबस्क्राईब मोड ऑन केलं ना मग नाही येत. अंबादास दादा जय भीम, जय भीम. नाही पळून नाही गेला, मीच त्याला हाईड केलं, ब्लॉक केलं जयेश दादा. मी तर लगेच ब्लॉक करते, तो असेल शिसीमध्ये आता. जयेश दादा मी वाचत पण नाही, पण लगेच कमेंट डिलीट मारते. डिलीट म्हणजे त्यांना ब्लॉक करते. अजून कसं आहे, ते येतात ना घाण करायला येतात, त्यापेक्षा आपण त्यांना आपल्या याच्यातून काढलेलंच बरं राहते. म्हणून मग मीच ब्लॉक करते लगेच, आल्या आल्या लगेच कमेंट दिसल्या दिसल्या ब्लॉक करून टाकते. बस मग शिसीमध्ये. नमस्कार मित्रांनो, तुम्ही गेल्या अंबादास दादा म्हणतायत म्हणजे चालू ट्रॅक्टरमध्ये चढ उतार करायची सवय आहे मला. हो का जयेश दादा? पण हे फारच रिस्की आहे की अहो, रिस्की आहे जयेश दादा. एखाद्या वेळेस बाय चान्समध्ये चुकून पाय वगैरे घसरला, काय झालं. जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र अंबादास दादा. लाईव्हला लाईक करा, ज्यांचं कुणाचं लाईक बाकी असेल त्यांनी मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच केलं ना लाईक होते बघा. नमस्कार नमस्कार दादा. चहा झाला का आंबा दादा तुमचा? चहा पित नाही, चहा पित नाही. हो का दादा, बरं बरं. किती वाजले? साडेपाच. लाईक करा सर्वांनी लाईव्हला, ज्यांचं कुणाचं लाईक बाकी असेल त्यांनी मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच केलं की लाईक होते.